नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आपण सत्यसाई बाबा व सुरत सो- सोसायटी या ठिकाणी आलो आणि तुम्ही बघू शकता या सोसायटीच्या अ, संपूर्ण महिला व ज्येष्ठ नागरिक या ठिकाणी उपस्थित. या रस्त्याची अत्यंत दुरावस्था या ठिकाणी झाली. लहान व वयस वयोवृद्ध लोक ह्या रस्त्याच्या मुळे पडतात आणि अनेक लोकांना या ठिकाणी गंभीर दुखापत देखील झाली असं या परिसरातील नागरिकांचं म्हणणं आहे. आपण त्यांना विचारू, दादा, ह्या ठिकाणी हा रस्ता कधी तयार झालाय?
एक दीड एक वर्षापूर्वी झालेला आहे.
कोणाच्या माध्यमातून झालाय?
तो सरकारी याच्यातून झालेला आहे तो.
वार्ड क्रमांक हा किती आहे?
वार्ड क्रमांक सहा, पंधरा, सोळा मध्ये.
हा, तर ताई, या ठिकाणी स- कोणाचा अ, कोण कोणाचा अपघात झाला होता या ठिकाणी?
माझा नातू पडला होता इथं पाण्यातच.
इथे. अच्छा. की ह्या रस्ता खराब कशामुळे झाला, काय सांगू शकतात?
गाड्या जात गाड्या जातात मोठ्या मोठ्या या ठिकाणी.
या ठिकाणी कोणाच्या गाड्या जातात या ठिकाणी?
या ठेकेदारांच्या गाड्या जातात सर.
एक एक मिनिट का?
ठेकेदारांच्या गाड्या जातात.
कोणता ठेकेदार आहे?
जे ते आता रोडाचं काम करताय ते त्या साईडला बाजूच्या रोडाच्या ठिकाणी.
कुठे?
राम रामदास, एक मिनिट ऐकून घ्या, रामदास नगर आणि बाजूचे ते अजिंक्यतारा सोसायटी, तिकडचा तो पूर्ण रोडचा पट्टा पूर्ण केला त्यांनी.
हं. हं. हं.
दोघा कॉलम मधले सोडून दिले डायरेक्ट, म्हणजे कायमस्वरूपी सोडून दिले. ते आमचं काम आहे, शंभर फूट फक्त आम्ही रोडाचा करून देऊ. शंभर फूटच्या वरती गेले आम्ही रोडाचा काही करू शकत नाही.
रस्त्याच्या कामामुळे हे स- झालेलं असं वाटतं. अजित, तुम्ही ह्या ठिकाणी किती वर्षापासून राहता?
पंचवीस वर्षापासून.
पंचवीस वर्ष. याच्या अगोदर असं हे काही झालं होतं का रस्त्याच्या संदर्भामध्ये?
असं काही झालं नाही अजून.
मग आता तुमची काय मागणी असेल?
नवीन आणि चांगला रोड तयार करून द्यावा.
हा,
नवीन आणि चांगला रोड तयार करून द्यावा.
नवीन आणि चांगला रस्ता हा झाला पाहिजे. तुम्ही बघू शकता या परिसरामधील नागरिक अत्यंत तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी करण्याचे यांचं यावेळेस म्हणणं आहे आणि लवकरात लवकर जर हा रस्ता झाला नाही, तुम्ही बघू शकता या रस्त्याची दुरावस्था अत्यंत वाईट परिस्थितीची झाली आहे. या ठिकाणी शाळेचे मुलं असतील, लहान मुलं असतील, अत्यंत वाईट परिस्थितीने जर- आता पावसाळा चालू आहे, पावसाळ्यामुळे जर ह्या मुलांचा एखाद्याचा जर अपघात झाला व त्याच्यावर एखादी आपत्ती आली तर याला जबाबदार कोण असेल हे देखील आपण जाणून घेतलं पाहिजे आणि परिसरातील नागरिकांनी जो ठेकेदाराचं जे काम असेल त्याच्यावर कारवाई देखील झाली पाहिजे असं देखील त्यांचं यावेळेस म्हणणे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी सह जॉनी पवार, डी चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.